नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. जर आज मी तुम्हाला असं म्हटलं की तुमच्या स्वयंपाकघरामध्ये एक दैवी औषध आहे आणि ते तुम्ही भाज्यांमध्ये फक्त चवीसाठी घालता, तो साधा घटक प्रत्यक्षात तुमच्या शरीरामध्ये एक मूक किलर आहे, परंतु तुम्ही फक्त चवीसाठी तो वापरत आहात. आश्चर्यचकित होऊ नका, ही एक भयानक कथा नाही आहे, परंतु लसणाबद्दलचं सत्य आहे जे तुमच्या स्वयंपाकघरामध्ये प्रत्येक क्षणी असतं, ते आतापर्यंत तुमच्यापासून लपलेलं आहे. आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला लसणाबद्दलचे सर्वात मोठं खरं सांगणार आहे, जे तुमच्या खाण्याच्या सवयी कायमच्या बदलून टाकेल. ही एक साधी रेसिपी नाही आहे, तर हा लसणासाठीचा पाच मिनिटांचा गुप्त नियम आहे. एक नियम जो जर तुम्ही पाळला नाही तर तुम्ही लसणाच्या नव्वद टक्के जादुई गुणधर्मांचा नाश करत आहात असं समजा आणि फक्त त्याची तुम्ही चवच वापरत आहात. औषधांना धरून मुळीच राहू नका, कारण पुढील काही मिनिटांमध्ये मी तुम्हाला तुमच्या शरीराच्या सर्वात मह महत्त्वाच्या अवयवांवरती लसूणाचे चमत्कारिक परिणाम उघड करणार आहे, जे तुमचं आयुष्य दहा वर्षांनी मागे आणू शकतं. लसूण हा एक नवीन शोध आहे असं समजू नका, कारण अगदी मानवजातीच्या सुरुवातीपासूनच लसूण आपण वापरत आहोत. हजारो वर्षांपूर्वी जेव्हा मानवशक्ती आणि अस्तित्वासाठी लढत होते तेव्हा लसूण हा केवळ एक मसाला नव्हता, तर तो एक जीवनरक्षक औषधसुद्धा होतं. जगातील सर्वात मोठे पिरॅमिड बांधले जात असलेल्या जळत्या इजिप्शियन वाळवंटाची कल्पना करा. ते प्रचंड दगड उचलणाऱ्या कामगारांना त्यांची अविश्वसनीय शक्ती आणि सहनशक्ती कुठून मिळाली? त्यांचं रहस्य जादू नव्हतं, तर ते दररोज सेवन करत असलेला लसूण होता. ते त्यांचे नैसर्गिक ऊर्जा पेय होतं, त्यांचे सुपर इंधन होतं. प्राचीन ग्रीस आणि रोममध्ये महान ऑलिम्पियन खेळाडू आणि अजिंक्य सैनिक कोणत्याही मोठ्या स्पर्धेपूर्वी किंवा लढाईपूर्वी ऊर्जा, धैर्य आणि अदम्य शक्तीचा डोस म्हणून ते सेवन करत असत. ते संक्रमणाविरुद्ध त्यांचं सर्वात विश्वासार्ह नै नैसर्गिक शस्त्र मानलं जात असे. तर या लहान गोष्टीमध्ये कोणती दैवी शक्ती लपलेली आहे? हा एक रहस्यमय घटक जो लसणाला तिखट, तीक्ष्ण चव आणि वास देतो आणि जादू त्याला जगातील सर्वात शक्तिशाली नैसर्गिक प्रतिजैविक, अँटीव्हायरल आणि अँटीफंगल एजंट बनवतं. पण इथे सर्वात मोठी आणि सर्वात घातक चूक आहे ती म्हणजे नव्वद टक्के लोक त्यांच्या स्वयंपाकघरामध्ये दररोज प्रत्येक क्षणी करत असतात. लसणाच्या पाकळ्यांमध्ये ॲलिसिन झोपलेल्या राक्षसासारखं असतं. जोपर्यंत तुम्ही लसूण चिरडत नाही, सोलत नाही किंवा तो कुस्करत नाही तोपर्यंत ते सुप्त, शांत आणि झोपलेलेच असतात. लसणाची पाकळी जेव्हा आपण तोडतो, हा झोपलेला राक्षस त्याचवेळी जागा होतो. ॲलिसिन एक सक्रिय योद्धा बनतो जो तुमच्या शरीराचं रक्षण करण्यास तयार असतो. पण आपण काय करतो, आपण लसूण चिरडताच एक सेकंदही वाया न घालवता तो थेट आपण उकळत्या तेलामध्ये किंवा उकळत्या भाज्यांमध्ये टाकून देतो.
ही तीव्र उष्णता, हे उकळतं तापमान काय करतं तर त्या जागृत योद्धाला, त्या शक्तिशाली ॲलिसिनला जन्माला येताच मारून टाकतं. परिणाम म्हणजे लसणाची चव त्याच्या नव्वद टक्के औषधी गुणधर्मांचा नाही, जणू काही तुम्ही एक जादूची तिजोरी उघडली आहे पण त्यातील खजिना काढण्यापूर्वीच त्याला आग लावते असं होतं. तर या प्राणघातक चुकीवरती उपाय काय आहे? पाच मिनिटांचा गुप्त उपाय जो तुम्हीही ऐका, तुमच्या आजूबाजूच्या व्यक्तींना सुद्धा शेअर करा. लसणाचा सुवर्ण नियम आपण याला म्हणू शकतो आणि इथेच पाच मिनिटांचा गुप्त नियम येतो. आतापर्यंत तुमच्यापासून लपलेलं वैज्ञानिक रहस्य मी तुम्हाला सांगायला जात आहे. जगभरातील वैज्ञानिक संशोधनामधून असं दिसून आलं आहे की लसूण कापल्यानंतर किंवा चिरडल्यानंतर किंवा बारीक दळल्यानंतर तुम्ही तो लगेच शिजवू नका. तुम्ही ते किमान पाच ते दहा मिनिटे हवेमध्ये उघडं करून ठेवा. का? कारण त्याच्यामध्ये जे ॲलिसिन आहे पूर्णपणे ते व्यवस्थितरित्या सक्रिय होण्यासाठी आणि त्याच्या पूर्ण क्षमतेपर्यंत पोहोचण्यासाठी किमान त्याला पाच ते दहा मिनिटे आवश्यक असतात. ही एक रासायनिक प्रक्रिया आहे जी पूर्णपणे होण्यासाठी वेळ लागतो. फक्त या एका सोप्या गोष्टीने, या पाच मिनिटांच्या संयमाने तुम्ही खात्री करू शकता की तुम्हाला लसणाचे शंभर टक्के आरोग्य फायदे मिळत आहेत. आता तुम्ही काय करायचं आहे, आपण जेव्हा फोडणीला भाजी घेतो किंवा भाजीला फोडणी द्यायची असते तेव्हा आपण लगेच ताबडतोब लसूण काप सॉरी कापतो, चिरडतो किंवा मग मिक्सरमधून काढतो आणि लगेच भाजीच्या फोडणीमध्ये टाकतो. तर असं न करता सर्वात अगोदर लसूण जो आहे तो सोलून त्याला कुस्करून वगैरे किंवा मग त्याला थोडंसं ठेचून वगैरे घ्या आणि पाच मिनिटे ठेवा. त्याच्यानंतर तुम्ही भाजीची फोडणी करायला घ्या. तसं पण स्वयंपाकघरामध्ये भरपूर कामं असतात, तर या कामांमध्ये तुम्ही हे पाच मिनिट अगोदर केलं तरीसुद्धा काही बिघडणार नाही. तोपर्यंत तुम्ही बाकीची कामं करून घेऊ शकता आणि त्याच्यानंतर फोडणी घालू शकता. आजपासून तुमच्या जीवनशैलीमध्ये आणि तुमच्या स्वयंपाकघरामध्ये हा एक अटळ नियम नक्की बनवा. आता वैज्ञानिक पुराव्यांवर आधारित हे जागृत ॲलिसिन तुमच्या शरीरातील सात सर्वात महत्त्वाच्या आणि मौल्यवान अवयवांसाठी चमत्कारासारखं कसं कार्य करतं ते आपण बघूया. तयार व्हा, कारण तुमचं शरीर लवकरच दहा वर्ष तरुण वाटणार आहे. पहिला चमत्कार म्हणजे तुमचं हृदय. हृदय मूक किलरचा नाश करणारा कदाचित हा लसणाचा सर्वात महत्त्वाचा आणि जीवनरक्षक फायदा आहे. हृदयरोग हा आजच्या जगातला सर्वात मोठा मूक किलर आहे, जो चोरूनच जीव घेतो. पण लसूण एखाद्या सुपर हिरोप्रमाणे त्याचे दोन सर्वात धोकादायक कारणांवरती थेट हल्ला करतो. रक्तदाब बॉम्बला निष्क्रिय करतो. लसूण तुमच्या शरीरातील नायट्रिक ऑक्साईडचं उत्पादन वाढवतो. हे नायट्रिक ऑक्साईड तुमच्या रक्तवाहिन्यांना आरामदायी मालिश देतं, त्या रुंद करतं आणि लवचिक बनवतं. हे रक्तप्रवाह सुलभ करतं आणि उच्च रक्तदाब कमी करतं, ज्याला डॉक्टर मूक किलर असं म्हणतात. स्वाभाविकच ते नियंत्रित घे नियंत्रण घेत असतं. धमन्यांमधील अडथळे दूर होतात. ते तुमच्या शरीराला वाईट कोलेस्ट्रॉल एल डी एल एक विषारी शत्रू म्हणून ओळखतं आणि ते बाहेर काढतं. तुमचे चांगले कोलेस्ट्रॉल एच डी एल अदृश्य ठेवताना ते तुमच्या रक्तवाहिन्यांमध्ये फॅटी प्लेक जमा होण्यापासून रोखतं आणि तुमचं रक्त पातळ ठेवतं, ज्यामुळे हृदयविकाराचा झटका आणि स्ट्रोकचा धोका नाटकीयरित्या कमी होतो. आणि एक आणखी एक चमत्कार, तुमची हाडे. ही एक बोनस टीप आहे. चाळीस नंतरही लोहासारखी ताकद तुमच्या हाडांमध्ये राहते. जर तुम्हाला सतत सांधेदुखी होत असेल किंवा वयानुसार तुम्हाला हाडांचं नुकसान होत असेल तर हे उत्पादन वापरण्याचा विचार नक्की करा. जर तुम्हाला ताण येण्याची भीती वाटत असेल तर लसूण हा तुमचा सर्वात मोठा आणि विश्वासार्ह मदतगार ठरू शकतो. संधिवात असेल किंवा मग वेदनांसाठी अग्निशामक, लसूणामध्ये जादुई दाहक विरोधी गुणधर्म आहेत आणि ते तुमच्या शरीरातील सततच्या जुनाट जळजळीला शांत करतं, जे संधिवात, सांधेदुखी आणि इतर स्वायत्त समस्यांचं मूळ कारण आहे. महिलांसाठी इस्ट्रोजेन शील्ड हे विशेषतः महिलांसाठी एक मौल्यवान वरदान ठरतं. ते रजोनिवृत्तीनंतर इस्ट्रोजेन हार्मोनच्या कमतरतेमुळे होणारे मोठ्या प्रमाणामध्ये हाडांचं नुकसान, म्हणजे हाडांची घनता कमी होणं रोखतं, ज्यामुळे ऑस्टिओपोरोसिसचा धोका नाटकीयरित्या कमी होतो. तिसरा चमत्कार म्हणजे तुमचं यकृत, शरीराच्या विषारी फिल्टरची सेवा करणं. जे तुमचं यकृत जे आहे ते सर्वात कठीण काम करतं, ते म्हणजे जे चोवीस तास काम करत असतं त्याला अल्कोहोल, प्रदूषण, अस्वच्छ अन्न आणि औषधांमुळे दररोज तयार होणारे विषारी पदार्थ साफ करावे लागतात. लसूण येथे एक तज्ज्ञ क्लीनर बनतो, एक हाय स्पीड डिटॉक्स स्विच बनतो. लसणातील सल्फर संयुगे हाय स्पीड स्विचप्रमाणे तुमच्या यकृताच्या द्विचरणांच्या डिटॉक्सिफिकेशन प्रक्रियेला चालू करतात. हे तुमच्या यकृताला तुमच्या शरीरातून अल्कोहोल, जड धातू आणि इतर विषारी पदार्थ अधिक जलद आणि प्रभावीपणे काढून टाकण्यास सुद्धा मदत करतं. चौथा चमत्कार म्हणजे तुमचा मेंदू, स्मरणशक्ती आणि लक्ष केंद्रित करण्याचं गुप्त शस्त्र. जर तुम्हाला तुमच्या मेंदूला तलवारीसारखं तीक्ष्ण करायचं असेल तर तुमची आणि तुमची जर स्मरणशक्ती वीस वर्ष लहान करायची असेल तर लसूण तुमच्यासाठी आहे. न्यूरॉन्सना गंजण्यापासून वाचवणं. आपल्या मेंदूच्या नाजूक पेशी ऑक्सिडेटिव्ह ताण आणि मुक्त रॅडिकल्समुळे प्रत्येक क्षणी नुकसानग्रस्त होतात. लसणातील शक्तिशाली अँटीऑक्सिडंट आणि पेशींभोवती एक संरक्षक कवच तयार करतात. हे तुमच्या न्यूरॉन्सना गंजण्यापासून रोखतं. स्मरणशक्ती आणि एकाग्रता वाढवणं हे तुमच्या मेंदूला रक्तप्रवाह एका सुपरफास्ट मार्गाप्रमाणे, महामार्गाप्रमाणे करतं.
यामुळे तुमची स्मरणशक्ती, आठवण, एकाग्रता आणि शिकण्याच्या क्षमतेमध्ये अविश्वसनीय सुधारणा होतात. पाचवा चमत्कार म्हणजे तुमची रोगप्रतिकारशक्ती वाढवणारा आहे. ॲलिसिन ही एक संपूर्ण सेना आहे. ॲलिसिन हा एक ब्रॉड स्पेक्ट्रम अँटीमायक्रोबियल एजंट आहे. याचा अर्थ ते तुमच्या शरीराला सर्दी, खोकला, फ्लू आणि प्राणघातक फ्लू निर्माण करणारे विषाणू आणि बॅक्टेरिया नष्ट करण्यास मदत करतं. टी सेल कमांडो सक्रिय करणं, ते तुमच्या शरीरातील रोगप्रतिकार पेशींना जागृत करतं आणि त्यांना मजबूत आणि आक्रमक बनवतं. जसं की टी सेल कमांडो जंतूवर अधिक प्रभावीपणे हल्ला करण्यास सक्षम बनवतं. सहावा चमत्कार म्हणजे पुरुषांचं आरोग्य, रक्ताभिसरणाचे गुप्त पुनरुज्जीवन. लसूण थेट तुमच्या रक्ताभिसरणाला लक्ष्य करते. नायट्रिक ऑक्साईड वाढवून ते जननेंद्रियांसह शरीराच्या प्रत्येक भागामध्ये रक्तप्रवाह अनुकूल करतं. पुरुषांच्या एकूण आणि लैंगिक आरोग्यासाठी निरोगी आणि जलद रक्ताभिसरण आवश्यक असतं. सातवा चमत्कार म्हणजे तुमची शारीरिक शक्ती आणि शारीरिक कार्यक्षमता वाढवतं. प्राचीन ऑलिम्पियन खेळाडूंसारखे उत्साही तुम्हाला माहीत आहे का? प्राचीन ऑलिम्पियन खेळाडू दररोज लसूण का खात असत? त्यामुळे त्यांना असाधारण कामगिरीची शक्ती मिळत असत. ऋतूच्या टर्बी बूस्टमुळे लसूण तुमच्या रक्तवाहिन्या जास्तीत जास्त पसरण्यास मदत करतं, ज्यामुळे तुमच्या स्नायूंना ऑक्सिजन आणि पोषक तत्वांचा अतिजलद प्रवाह मिळतो. ते शारीरिक श्रमादरम्यान थकवा कमी करतं आणि तुमचा स्टॅमिनासुद्धा वाढवतं. तुमचं इंद्रिय लाभकारी दैनंदिन दिनचर्या आणि प्राणघातक इशारा. तर मंडळी, आता तुम्हाला लसणाची खरी शक्ती माहीत आहे. तर मुख्य गोष्ट अशी आहे, तुम्ही ते नेहमीच कच्चं खावं, पण पाच मिनिटे थांबा आणि तुमच्या दैनंदिन दिनचर्येमध्ये घालवा. सकाळी उठल्यावर सर्वात आधी लसणाचा एक किंवा दोन पाकळ्या नक्की खा. त्या चांगल्या प्रकारे चिरडून घ्यायच्या, बारीक चिरून घ्यायच्या. गुप्त नियम म्हणजे ते प्लेटवरती पाच ते दहा मिनिटे उघडं ठेवायचं. हो, फक्त पाच ते दहा मिनिटे. हा जादूचा काळ आहे जेव्हा ॲलिसिन पूर्णपणे शक्तिशाली आणि सक्रिय होतं. दहा मिनिटांनंतर तुम्ही ते एक ग्लास कोमट पाण्याने किंवा एक चमचा शुद्ध मधाने मधासोबत खाऊ शकता. दहा मिनिटांनंतर ते खायचं आहे आणि पाच मिनिटांच्या या छोट्याशा बदलाने तुम्ही तुमच्या शरीराला नैसर्गिक मल्टीव्हिटॅमिन, एक सुपर अँटीबायोटिक आणि संरक्षणात्मक कवच यांचे पूर्ण फायदे देत असाल. लसूण खाण्यापूर्वी हे जाणून घ्या. रक्त पातळ करणारी औषधं, जर तुम्ही ॲस्पिरिन किंवा वॉरफेरिन सारखी रक्त पातळ करणारी औषधं जर तुम्ही घेत असाल तर अशा वेळी कच्चा लसूण खाण्यापूर्वी ताबडतोब तुमच्या डॉक्टरांशी बोलून घ्या. एकत्रितपणे हे रक्तस्राव होण्याचा धोका वाढवू शकतं.
प्रमाण किती आहे तर दिवसातून दोन पाकळ्यांपेक्षा जास्त कच्चा लसूण खाऊ नका. जास्त प्रमाणामध्ये पोटात जळजळ किंवा आम्लता होऊ शकते. मंडळी, मला आशा आहे की लसणाचे हे पाच मिनिटांचं रहस्य आणि त्याचा वैज्ञानिक फायदे तुम्हाला केवळ प्रभावित केलं नसेल यांनी, तर तुम्हाला प्रेरणा देखील मिळाली असेल. ही केवळ माहिती नाही आहे, तर ही तुमच्या आरोग्याची गुरुकिल्ली तुमच्या हातात आहे. तुम्ही आजपासून ही दिनचर्या स्वीकारण्याचा संकल्प करता का? मी पाच मिनिटे घेते आणि या प्रतिज्ञासह मला कमेंटमध्ये कळवा भारतातील किंवा जगातील कोणत्या शहरातून तुम्ही हा व्हिडिओ पाहत आहात ते देखील सांगा. जर तुम्हाला हे जीवन बदलणारी माहिती आवडली असेल तर कृपया आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि त्याचबरोबर तुमच्या प्रिय व्यक्तींसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. विशेषतः ज्यांना हृदय किंवा रक्तदाबाचा त्रास आहे त्यांच्यासोबत एक शेअर त्यांचा जीवसुद्धा वाचवू शकतो. आणि दररोज असेच नवीन खास आरोग्य टिप्स मिळवण्यासाठी आपल्या Krishvi's vlog या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.